नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार अठरा मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला शेती संबंधित पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सातशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे बारा हजार पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे ना नांदेड. आवक आलेली आहे चारशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा नऊ हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे अकराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.